नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याण योजनेमध्ये तुम्हाला नाव नोंदवायचे असेल किंवा रिन्यूअल करायचं असेल तर नव्वद दिवसाचे काम केल्याचे तुमच्याकडे हे प्रमाणपत्र असणे ठेकेदाराचे हे गरजेचं आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याण योजनेमध्ये तुम्ही नाव नोंदणी करत असताना जो कॉन्ट्रॅक्टदाराचा ठेकेदाराचा सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र लागतो तो प्रमाणपत्र मी या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह देखील दाखवणार आहे. तो कशा प्रकारे भरून घ्यायचा आहे पूर्ण ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तसेच बांधकाम कल्याण योजनेमध्ये नाव नोंदणी केल्यावर किती प्रकारचे अनुदान हे तुम्हाला मिळणार आहेत त्याची पी डी एफ लिस्ट देखील मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करून पूर्ण तेथून अनुदान पाहू शकता. मित्रांनो, चला तर सुरुवात करूया आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार मित्रांनो, हे पहा या फॉर्म बांधकाम कंत्राटदाराचे किंवा ठेकेदाराचे किंवा विकासाचे बांधकाम कामगारास मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे हे प्रमाणपत्र आहे. मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता. हे प्रमाणपत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही हे डाउनलोड करून देखील कॉन्ट्रॅक्टदार किंवा तुमच्या ठेकेदाराकडून तुम्ही हे भरून घेऊ शकता. मित्रांनो, या फॉर्मच्या डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जावक क्रमांक आहे. जावक क्रमांक हे ते तुमच्या या ठेकेदाराकडून तुम्ही तेथून लिहून घेऊ शकता, तेथे तुम्हाला तो जावक क्रमांक देईल. आणि जावक दिनांक हे उजव्या साईडला आहे. जावक दिनांक म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे हे कधी नोंदणी केलेले आहात ते नोंद करून घ्यायचे आहे मित्रांनो. ते तुमचे ठेकेदार येथे जावक दिनांक येथे लिहून देईल मित्रांनो, ज्या दिवशी तुम्हाला हा प्रमाणपत्र मिळालेला आहे. आणि त्याच्या खाली पाहू शकता मित्रांनो, इथं पासपोर्ट साईजचा तुमचा इथं फोटो चिटकवायचा आहे. जे नोंदणीकृत व्यक्ती आहे त्याचा येथे फोटो चिटकवायचा आहे मित्रांनो. या फोटोवरती जे ठेकेदार आहे त्याचं सही आणि शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो. या फोटोवरती तो कशा प्रकारे, तर अर्धी फोटोवरती सही पाहिजे आणि अर्धे साईडनं पाहिजे आणि शिक्का पण तशाच प्रकारचे पाहिजे, अर्धा फोटोवरती आणि अर्धा बाहेरच्या साईडला, अशा तऱ्हेने ते फोटो चिटकवून घेऊन त्याच्या सही शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो याच्यावरती. त्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली पाहू शकता येथे ठेकेदाराचे संपूर्ण माहिती येथे येणार आहे मित्रांनो. तर ठेकेदाराचे इथे पूर्ण नाव लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ठेकेदाराच्या विकासाच्या आस्थापनेचे नाव लिहायचं आहे, ज्या नावाने ते कंस्ट्रक्शन चालू आहे त्या कंस्ट्रक्शनचे नाव येथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ठेकेदाराचा नोंदणी क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे. नोंदणी प्रमाणपत्र करण्यात आलेले आहे त्याच्या विभागाचे नाव म्हणजे त्यांना जे स लायसन मिळालेलं आहे मित्रांनो, ते लायसन कोणत्या जिल्ह्यातून मिळालेलं आहे तर ते जिल्ह्याचे येथे नाव येथे लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता खाली ठेकेदाराचा म्हणजे विकासाचा पत्ता, म्हणजे ठेकेदाराचा इथं पूर्ण पत्ता येईल, जे काही असेल ते पत्ता, गाव, तालुका, जिल्हा आणि त्यांच्या गावाचे पिनकोड आणि ते ठेकेदाराचे संपर्क क्रमांक देखील येथे प्रविष्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. ही पूर्ण माहिती मित्रांनो तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार किंवा त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तीकडून भरून घ्यायची आहे मित्रांनो. तुम्हाला येत असेल तर तुम्ही भरून घ्या, नाहीतर न चुकता फॉर्म तुम्ही त्यांच्याकडून भरून घेऊ शकता. त्यानंतर खाली पाहू शकता मित्रांनो बांधकाम कामगाराचा तपशील, म्हणजे या बांधकाम कामगार कल्याणमध्ये नाव नोंदणी करणार आहे त्या व्यक्तीचा इथे पूर्ण तपशील असेल मित्रांनो. जे नाव नोंदणी इथे करणार आहे त्याचे नाव इथे लिहायचं आहे. स्त्री असेल तर श्रीमती लिहा, पुरुष असेल तर स्त्री म्हणून लिहा. त्याचे वय वर्ष काय असेल ते इथे लिहून घ्या. त्याचा कायमचा पत्ता इथे लिहून घ्या मित्रांनो. जे नाव नोंदणी करणार आहे त्या कामगाराचा पत्ता लिहा, त्यांचे गाव, तालुका, जिल्हा आणि जे गावाचे पिनकोड असेल ते पिनकोड आणि त्यांचं चालू असलेला मोबाईल क्रमांक म्हणजे संपर्क क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो त्यांचा कामाचा प्रकार, स्वरूप म्हणजे त्यांनी ज्या विभागामध्ये काम करत आहात, कोणत्या स्तरावर ते काम करतात म्हणजे ते कामाचे इथे नाव लिहून घ्यायचे आहे मित्रांनो. कामाला कधीपासून ते कॉन्ट्रॅक्टदाराकडे म्हणजे ठेकेदाराकडे सुरुवात केली आणि कधीपर्यंत तुम्ही करत आहात. जास्तीत जास्त मित्रांनो नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा जास्त इथे असेल तरी चालेल असे तुम्ही इथून दिनांक लिहून घ्यायचा आहे. आणि एकूण दिवस देखील नव्वद दिवसापेक्षा जास्त असेल तरी चालेल असेच तुम्ही इथे लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इथं खाली पाहायचं आहे कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता, म्हणजे जे कामगार जिथे काम करत आहे तेथील तुम्ही येथे त्यांचे गाव लिहायचं आहे, तालुका, जिल्हा आणि जे गावचे पिनकोड येथे लिहायचं आहे. नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक म्हणजे कामावर त्यांनी किती तारखेपासून सुरुवात केली तेथे इथे दिनांक लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिवसाला त्याचे किती वेतन आहे ते दिवसाचे पगार येथे लिहून घ्यायचा आहे मित्रांनो. ठेकेदाराचा जो काही शिक्का असेल तो शिक्का आणि त्याची सही देखील येथे घ्यायचा आहे मित्रांनो. शिक्कामध्ये ते पूर्ण त्यांचे नोंदणी क्रमांक वगैरे असेल मित्रांनो. त्याच्यानंतर सही पण त्यांची घ्यायची आहे. अशा तऱ्हेने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आतापर्यंत तुम्हाला हा माहीत नसेल किंवा इतरांना माहीत नसेल तर हे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. आतापर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी नमस्कार, जय हिंद.